जेव्हा जग नाही म्हणतं तेव्हा स्वतःला हो म्हणायला शिक. एक व्यक्ती होती, साधं आयुष्य, मोठी स्वप्न, पण एकच समस्या, त्या स्वप्नांवर विश्वास ठेवणारा एकही माणूस आसपास नव्हता. कोणी म्हणायचं, ते तुझ्याकडून होणार नाही. कोणी म्हणायचं, इतकं मोठं स्वप्न विसरून जा. दरवेळी तो जेव्हा एखादी गोष्ट सुरू करायचा तेव्हा लोक पहिल्यांदा आणि प्रत्येक चूक त्याच्या मनात शंका बनून बसत होती. एक दिवस मात्र सगळं बदललं. त्या व्यक्तीने एका कॅफेत बसून समोरच्या रिकाम्या कपकडे बघत स्वतःलाच विचारलं, मीच माझ्यावर विश्वास ठेवला नाही तर इतरांकडून का अपेक्षा करतो? त्या क्षणी एक जाणीव झाली, जग आपल्याला ओळखत नाही, आपण स्वतःला ओळखायला सुरुवात करायची असते. त्या दिवसापासून त्या व्यक्तीने एक नियम केला, दररोज स्वतःसाठी एक काम, स्वतःवरचा विश्वास वाढवणारं. पहिल्या दिवशी फक्त दहा मिनिट वाचन, दुसऱ्या दिवशी एक छोटंसं गोल, तिसऱ्या दिवशी स्वतःच्या चुका लिहून त्यातून शिकणं. हळूहळू मन बदलायला लागलं. आतून एक ताकद उठायला लागली. लोकांचे नाही अजूनही तसंच होतं, पण त्या व्यक्तीच्या डोक्यात आता एक वेगळाच आवाज येत होता, हो, तू करू शकतोस. जगाचं नाही आता आवाजासारखं वाटत होतं आणि स्वतःचं हो हे आता हृदयाच्या ठोक्यांसारखं होतं. काही दिवसांनी प्रगती दिसायला लागली. पूर्वी छोटं वाटणारं काम आता सहज होत होतं. पूर्वी भीती वाटणारी गोष्ट आता आव्हान बनली होती. जग हळूहळू बदलत होतं. पूर्वी ज्यांनी नाही म्हटलं होतं तेच आता म्हणत होते, वाह, खूप पुढे जात आहेस. आणि त्या व्यक्तीने स्मितहास्याने मनात म्हटलं, मी पुढे गेलो नाही, मी फक्त मागे जाणे थांबवलं. आता त्या व्यक्तीला एक गोष्ट पक्की समजली, जगाचा विश्वास मिळवायचा असेल तर सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. आणि हा विश्वास कोण देत नाही, तो आपण स्वतः कमवतो. कथेच्या शेवटी त्या व्यक्तीने एक ओळ स्वतःच्या डायरीत लिहिली, लोकांच्या नाहीने नाही, मी माझ्या होने जगतो.